नमस्कार मैत्रिणींनो, मी दीपाली आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि जिगूबाई बघा तर मस्त अशी रेडी झालेली आहे. तर आम्ही निघालेलो आहे बाहेर. बाहेर म्हणजे तुम्हाला कळेलच आता पुढे कुठे जाणार आहे. तर तर सगळे माझी वाट बघत आहेत. जसं नेहमीप्रमाणे मला उशीरच होतो आवरायला, तसा आजही उशीरच झाला. इकडे बघा, मला उशीर झाला म्हणून यांच्या चेहऱ्यावरची खुशी बघा, दाखवा. हो, खुशी नाही, राग राग पण येतो बरं का यांना माझा, कारण मी पटपट आवरत नाही म्हणून. आणि हे बघा आपली महाराणी
एक एक घंट्यानं रेडी होऊन चालू राहील.
एक एक घंटा झाला जिगू इथं थांबलेली गेट पाशी, माझी वाट बघत, मम्मा चाल मम्मा चाल.
पुढे लावेल आहे का?
हो ना बाई? आओ हा जायचंच आहे आता, चला. आपल्या तनुला घेऊन येते ना का तुम्ही घेऊन येता? या तनुला घेऊन.
ये, ये. मी येते.
हा पिशव्या पण घेतलेला आहे बघा, दोन दोन पिशव्या घेतलेल्या आहे.
बाजूला ये, तू बाजूला ये, बाजूला ये.
हे रुमाल घे.
हा.
हा घेते. हे ते बघा मस्त अशी तनुबाई रेडी आहे. तनुला मी छान ड्रेस घातलेला आहे आणि टोपी पण छान अशी पण पावडर केलं.
जी गोपाळाची गाडी जरा खुश.
पिशवी घेऊ गाडी. अच्छा बाई, पप्पाची गाडी कशी बसती. जिगू गाडी कोणाची? हा हाव का? तुला कुठे जायचं आता? खांद्याची जायचं. बर, म्हणजे मी पण जाणार आहे. माझ्या हातात बाळ आहे आणि गाडीवर काही शूटिंग काढता येणार नाही, कारण आता बाळ माझ्या हातात आहे, जिगू पण समोर आहे, ऊन पण खूप आहे. तर चला आता ज्या ठिकाणावर जायचं त्याच ठिकाणावर जाऊन भेटू आता डायरेक्ट. डबल एकदा मारा इकडे. तर फायनली मित्रांनो आम्हाला जिथे यायचं होतं तिथं आम्ही आलो होतो. तुम्हाला दाखवते आता मी कुठे आलेली आहे. आणि इकडे बाबल्याच्या गाडीवरच प्रेम होतं चाललंय, कारण ती झोपली ती गाडीवर मस्तपैकी आणि त्यांचं ते चाललंय आता तिला उठवणं. आणि इकडे पिल्लू पण माझ्या मांडीवर मस्त झोपलेलंच आहे, अजून उठलं नाही. तिला सकाळपासून आंघोळ घालून टाकलं तर ती काही उठलेली नाहीये. तर चला मागचं व्ह्यू खूप भारी आहे, तर चला तुम्हाला दाखवते आता. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, आम्ही आलेलो आहे इथं महादेवाच्या टेकडीवर. आणि पाठीमागे बघू शकता तुम्ही किती हिरवगार मस्त असे झाड आहेत लिंबाचे भरपूर.
लिंबाचे आहे का?
<laughs> मला समोर तर लिंबाचं दिसायला
ते लिंबाचे तर आहे ना.
ते मग आतमधलं कशाचे?
ते उंदीर मारे झाड.
<laughs> हा तर हे आहेत यांच्या फेमस गावामधले झाड आहेत बर का. तुमच्या गाव आहे ना?
नाही नाही, ते फॉरेस्टचे झाड आहे, त्याला म्हणतात व उन्हाळ्यामध्ये ते फुलं येतात ना, त्यांना उंदीर येत नाही घरामध्ये, म्हणून आम्ही उंदीर मारेच म्हणतो लहानपणी. <laughs> हा नाही, त्याचं नाव ऍक्च्युअल मला माहित नाही काय आहे.
हाव का? हम्म तर हे आहे यांचा जन्म, जिथे यांचा जन्म झालेला आहे तेच गाव आहे ना.
हम्म हम्म टोणगाव.
हम्म. तर इकडे छोटस आपलं गणपतीचं मंदिर आहे आणि ह्या गणपतीच्या पाठीमागच गाव आहे. ते गाव काय?
हा, इथून दीड किलोमीटर गाव आहे.
हा, इथून दीड किलोमीटर गाव आहे.
आम्ही लहान होतो तेव्हा ह्या मंदिरामध्ये नेहमी यायचो शाळेतून दुपारी चारची शाळा सुटल्यावरती. आणि तेव्हा हे मंदिर असं नव्हतं, तेव्हा हे मंदिर आहे ना खूप छोटं होतं. आता याचं बांधकाम केलेलं आहे. आणि जिगू बघा कशी गाडीवर बसलेली, थांबा मी झूम करतो.
याचं बांधकाम आत्ता केलं ना, एक वर एक दीड वर्ष झालं असेल ना?
झोप झाली नाही? झोप ना मग, झोप गाडीवर, झोप झोप.
होय, एक दीड वर्ष झालं असेल बांधकाम.
हा नाही, बांधकामाला आता तीन चार वर्ष झाले. आपण नव्हतो आलो का उन्हाळ्यामध्ये?
हा.
पण आम्ही तेव्हा ब्लॉग करत नव्हतो, बंद केलेले, म्हणजे बंद पडले होते आमचे ब्लॉग तेव्हा.
हम्म. काय हो? मंदिर तर लय उंच आहे आता, पण हे मुश्किल आहे हिला घेऊन हे बॅगी म्हणजे थैल्या तिला तुम्ही घेता, शूटिंग घ्यायची.
आपण आहे ना थोडासा शॉट घेऊ वरती जाताना आणि मग नंतर वरती.
हा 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 कारण नाही का माझा बी हात गळून आहे हे हे आणि चढायला पण मग पायाला.
चल जिगू.
फायनली आम्ही अर्धेच्या वर आलो एकाच दमामध्ये. मी त्याचे थैल्या घेऊन बाळा घेऊन थांबत नाही, कारण मला माहिती आहे मी काय एकदा थांबलं तर चालू शकणार नाही, त्यामुळे मी सावली बघून मध्ये नाही, पण मग मी बरंच वर आले, थोडस राहिलं, दोनच टप्पे राहिले.
तरी मध्येच थांबले.
किती टप्पे आले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा टप्पे आले बघा. हे चौदा टप्पा.
एकशे पंच्याहत्तर पायऱ्या आम्ही किती वेळेस मोजलेले.
हा, आणि दरवेळेस येतो त्यामुळे मस्त, कारण आम्हाला टाइमपास करायचा असतो. <laughs>
<laughs>
त्यामुळे इकडच असा टाइम घालतो आम्ही. मला तर फार दम आलाय खरं ना. हा तू कशी आली बाई? गेलं तर उचलून घेऊन आले पप्पा.
पप्पा
पप्पा पाणी तुझी काय बाई मज्जा आहे.
हो.
हम्म हसत नाही.
एक दोन तीन एक दोन तीन.
हा बघा. हा सोनापरी.
तर बघा आपण फायनली आलेलो आहे वर. आणि दीपाली गेलेली आहे मंदिरामध्ये. हे तर बांधकाम चालू आहे, कारण की ते ऊनच ऊन होतं, त्याच्यामुळे थोडं सावलीमध्ये बसण्यासाठी आता हे स्लॅब टाकणं चालू आहे. परत इथपर्यंत पूर्ण स्लॅब भरून घेतील आणि मग हा सभा मंडप तयार होईल मंदिराचा. तर हे बघा मस्त मंदिर आहे. पहिले खूप छोटं मंदिर होतं, आता मस्त बांधलेलं आहे बरं का. हे बघा आपले नंदी महाराज इथे विराजमान आहेत. आणि हे बघा मायले की कसं दांगड करतायत. आणि जे तू बुटामध्ये घेऊन आली का दाखव इकडं.
हो.
ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं.
हा तुला म्हणलं होतं ना बुट काढ म्हणून. हे बघा अशी मस्त पिंड आहे महादेवांची.
ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं.
बस खाली मांडी घाल.
ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं.
बस बस. कॅमेरे इकडून नाही होता ना.
तर चला, आमची पूजा झालेली आहे फायनली. हे बघा किती मस्त महादेवाची पिंड आहे, बम बम भोले. जिबूची बॉटल आणली ती भरून. तो लहान आहे का त्यांना पाणी प्यायला. आणि हे बघा तनु बघा किती भारी झोपलेली आहे. नसतं आणलं तर जमलं असतं, पण आम्हाला वाटलं टाइम होईल आम्हाला, तर ती घरी उठली असती, रडली असती, तिला भूक लागली असती. पण आम्हाला काय माहिती एवढा वेळ झोपल म्हणून. बरं आहे, तिचं पण दर्शन झालं. हे बघा कशी पप्पे घेते तिचे. हा पेतो मी, थांब थोडं, पण तसं नाही पेणार मी, झाकण खोलून पेणार.
बघा हे बाहेरचा व्ह्यू आणि मी तुम्हाला खालचा पण व्ह्यू दाखवते. ऊन खूप पडलेलं आहे ना, तर आभाळ आल्यावर खूप भारी वाटते पाऊस आल्यावर. हे बघा आता जे आलं ना आम्ही ते इथून आलोय ते, आणि ते जे बारीक मंदिर दाखवलं होतं ना ते हे बघा खाली दिसलं का हे. आणि तिथे लिंबाखाली आपली गाडी लावलेली आहे. आता इथून आलो ह्या पायऱ्या. आता हे बघा सगळीकडून इकडे जे दिसतं का ते गाव आहे. एवढं काय मोठं गाव, छोटंसंच गाव आहे. आणि इकडे बाजूला सगळी शेती, जंगल, पहाड, डोंगर.
पाच गावामध्ये मंदिर आहे, तसं सहा सात गाव आहे, पण पाच गाव म्हणते.
हो का, पाच गावातलं एक मंदिर आहे का हे?
हम्म.
हो का, कोणतं कोणतं गाव आहे इथं जवळपास?
टोनगाव, लाडगाव, जडगाव, हिवरा, गारखेडा
हो का. तर हे बघा इकडे किती मोठे मोठे डोंगर आहे. हे बघा मोठे मोठे डोंगर.
आणि इकडंच लागून शेंद्रा.
हा आणि इकडे पण, आणि इकडची साईड दाखवते आता. हे बघा पलीकडची साईडला जाऊ आता. चला चला मी इकडची साईड दाखवते. हे पायाला खडे पण नाही रुतायला लागले, चप्पल घालून घेते पहिले.
आणि जे कोणी नवीन असेल चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओला. आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ पूर्ण बघा. आपली तनु झोपलेली आहे तिकडं. इकडं आहे शेंद्रा एम I D C. हे बघा, इकडे शेंद्रा एम I D C आहे. आहे का? इकडे एक मंदिर होतं ना,
आहे ते झाडामध्ये जपलेलं आहे.
आहे ना? कुठे काय माहिती. इथून चांगलं दिसत होतं आता.
ही आमच्या गावची वाट, म्हणजे आम्ही पहिले लहानपणी इकडनं यायचो पाऊल वाटाणा, त्याच्यानंतर पायऱ्या झाल्या. तसे पायऱ्या होऊन दहा वर्ष झालेले, पण तरी पण
अहो ते मंदिर ते तिथे वाटतं.
हा तिथंच आहे.
मी म्हणते इथे होतं काय की.
नाही.
इकडे छान दिसत ना.
इकडे.
ये हाय,
<laughs>
मस्त असं वातावरण, हिरवं हिरवं.
वर चढून चालतो आहे का नाही का?
मी तीन महिने झाले मी एवढं लांब आले आता. म्हणजे तिथं तिथं जात होते गावातल्या गावात, पण खूप भारी वाटतं इतकं मस्त जंगल बघून. वाव, हिरवं हिरवं सगळं, उंदीर माडे झाड आहे सगळं आहे ना. आणि इकडलं पण चांगलं आहे हो.
हम्म, थोड्याच जागेत.
हो ना, पण इकडून पण आहे तिकडून पण आहे.
हम्म
इकडून तिकडची पेक्षा व्यवस्थित आहे, है ना.
हम्म काय
ते झेंडा तर मला असं वाटतं तिथे मंदिरच आहे काय की परत.
नाही नाही, आम्ही पहिले यायचो दिवस दिवस, कधी कधी चारला आलो ना, सात सात आठ आठ वाजेपर्यंत इथंच बसेल राहायचो.
कामाचा धुम्मा मारून उद्या यायची, खरं सांगते ना.
तेव्हा काय आम्ही शाळा झाली का काही विषय नव्हता, एकटे होतो आम्ही, होतो.
नाही, मी तुम्हाला पहिले सांगितलेलं आहे ना की मी नाही का कंपनीत म्हणून जायचं, मी इथे बसायचं.
हम्म. हा, ते एम I D C जायच्या वेळेस का जीवार येत होता कामाचं.
हा, मी खरं खरं सांगते हा मैत्रीण, म्हणजे काय करायचं माहिती काय, कंपनी जात होते. मी यांनी मला एक दिवस सांगितलेलं आहे की कंपनी.
हो काय, मी तुम्हाला पण सांगतो, कारण की मला जीवार येत होतं कामाचं, मला कंपनी आवडत नाही करायला, त्याच्यामुळे मी माझं स्वतःच काम करतो अल्युमिनियम.
हा, तर त्याच्यामुळे ते यायचे घरून डबा घेऊन यायचे आईकडून.
तर मी ठीक आहे, मी दिवस आता थांबतच होतो, आठ घंट्याची शिफ्ट तिकडे नाही करता इथं थांबायचो आणि आठ घंट्या बाद मी घरी जायचो.
हा खरंच ना. ते काय आहे तिथं पाण्यासारखं, काय म्हणते त्याला?
शेततळ.
हो, म्हणजे तिथं पाणी साठवते का लय मोठं?
मला जीवार येत होतं कामात, त्याच्यामुळे मी यायचो इथं मस्त निवांत बसून राहायचो, एका झाडाच्या सावलीला झोपून राहायचो दिवसभर, आणि मग संध्याकाळच्या वेळेस घरी जायचं.
हा
चला आपण एका झाडात सावली खाली जाऊन बस.
हा, चला पिले पण या, उठा आता. पहिले तर घरी जायला पाहिजे, माझं दुपारच्या जेवणाचा टाइम.
हा
चला.
चल जिगू, दे आपला.
तर चला, व्हिडिओ कंटिन्यू बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकरच दुसऱ्या व्हिडिओ मध्ये.
हम्म.
तर अं, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा पटपट आणि शेअर पण करा व्हिडिओला आणि असंच प्रेम राहू द्या तुमचं आमच्यावर.
आणि तुम्हाला जर यायचं झालं इथं तर तुम्ही शेंद्रा एम I D C Ladgaon इथून इथं येऊ शकता. मंदिर खूप भारी आहे. तसं भरपूर लोकांना माहिती आहे, भरपूर लोक येतात इथं.
हम्म.
आणि.
मम्माला थो थो थो.
बाळाला.
बाळाला.